नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या @All-in-One YouTube चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुलभभारती इयत्ता सातवी पाठ क्रमांक 12 रोजनिशी या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, प्रश्न 1, खालील प्रश्नांची 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. तर आपल्याला इथे खाली दिलेल्या प्रश्नांची 3 ते 4 वाक्यात उत्तरे लिहायची आहेत. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, वैष्णवीच्या शाळेत बालदिन कसा साजरा झाला? उत्तर आहे, वैष्णवीच्या शाळेत बालदिनाच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. विद्यार्थ्यांची पारंपरिक वेशभूषा स्पर्धा घेण्यात आली. अनेक मुलांनी थोर पुरुषांची वेशभूषा धारण करून त्यांचे प्रसिद्ध वचन सादर केली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांना खाऊ दिला गेला. तर अशा पद्धतीने किंवा अशा रीतीने वैष्णवीच्या शाळेत बालदिन साजरा झाला. पुढचा प्रश्न आहे आ, शिवारामध्ये गेल्यावर मुलांनी कोणकोणती पिके व फळझाडे पाहिली? उत्तर आहे, शिवारामध्ये गेल्यावर मुलांनी ज्वारीची कणसे, कपाशीची बोंडे, तुरीच्या व भुईमुगाच्या शेंगा ही पिके पाहिली. तसेच पेरू, सीताफळ, आवळा, चिंच, बोर ही फळझाडे पाहिली. पुढचा प्रश्न आहे ई, वैष्णवीचा वाढदिवस कशा प्रकारे साजरा झाला? उत्तर आहे, वैष्णवीच्या मित्रमैत्रिणींनी व नातेवाईकांनी तिला फोन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वैष्णवी आदिवासी समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहात गेली. तिथे आई-बाबांपासून दूर राहणाऱ्या मुलांना खाऊचे वाटप केले. अशा प्रकारे वैष्णवीने आपला वाढदिवस साजरा केला.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, का ते लिहा. अ, वैष्णवीच्या रोजनिशीतील कोणते पान तुम्हाला सर्वात जास्त आवडले? उत्तर आहे, वैष्णवीच्या रोजनिशीतील दिनांक 16 नोव्हेंबरचे पान मला सर्वात जास्त आवडले, कारण वैष्णवीने आपला वाढदिवस मौज मजा करून साजरा न करता आदिवासी मुलांसोबत साजरा केला. यावरून तिचे मानवतावादी मन दिसून येते. पुढचा प्रश्न आ आहे, वैष्णवीला गहिवरून आले. उत्तर, वैष्णवीने दुर्गम भागातून शिक्षणासाठी वसतिगृहात राहणाऱ्या मुलांना आपल्या वाढदिवसानिमित्त खाऊचे वाटप केले. आई वडिलांपासून दूर आलेल्या त्या मुलांना पाहून वैष्णवीला गहिवरून आले. पुढचा प्रश्न आहे, खेळ खेळूया. खालील कंसात काही म्हणी दिलेल्या आहेत. दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हण ओळखा व लिहा. तर आपल्याला खाली दिलेल्या म्हणी आहेत, अति तेथे माती, आगीतून उठून फुफाट्यात पडणे, पळसाला पाने तीनच, नावडतीचे मीठ अळणी, थेंबे थेंबे तळे साचे, कामापुरता मामा आणि सगळ्यात शेवटचा आहे गर्वाचे घर खाली. त्यातला अ आहे फुशारकी मारणाऱ्याचा पराजय होतो. तर ह्या कंसातली कोणती म्हण येथे संबंधित आहे ते लिहायचं आहे. उत्तर आहे गर्वाचे घर खाली. आ आहे एखाद्याकडून काम करून घेताना गोड बोलायचं आणि काम झालं की त्याला सोडून द्यायचं. तर कुठली म्हण येथे येते? कंसातील कुठली म्हण येथे येईल इथं? कामापुरता मामा. पुढचं आहे ई, सगळीकडे परिस्थिती समान असणे. तर इथे कुठली म्हण संबंधित येईल? पळसाला पाने तीनच. पुढचा प्रश्न आहे, थोडे थोडे करून फार मोठे काम करून दाखवणे. तर इथे कोणती म्हण येईल?
थेंबे थेंबे तळे साचे. पुढचा उ आहे एका संकटातून वाचवणे व दुसऱ्या संकटात सापडणे. एका संकटातून बचावणे व दुसऱ्या संकटात सापडणे. तर म्हण येईल आगीतून उठून फुफाट्यात पडणे. उ आहे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक केल्यास संपूर्ण नाश होतो. इथं येईल म्हण अति तेथे माती. ए आहे न आवडणाऱ्या माणसाने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती वाईट दिसते. तर इथे कोणती म्हण येईल? नावडतीचे मीठ अळणी.